निवडणुकीच्या काळात शिवसैनिकांनी एकमेकांना साथ देऊन आपापसातील विश्वास व्यक्त करीत कुठल्याही प्रलोभांना ग्रामस्थांनी बळी पडू नये. पक्षाकडून ज्या उमेदवाराला निवडणुकीत तिकीट देण्यात येईल त्या सर्वांनी मदत करावी. राजकारण करीत असताना भाऊबंदकी कायम ठेवा असा सल्ला शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी शिवसैनिकांना दिला. दरम्यान शनिमांडा गावात झालेल्या शिवसेनेच्या बैठकीत असंख्य ग्रामस्थांनी पक्षात प्रवेश केला. शनिमांडा तालुका नंदुरबार येथे शिवसेना शिंदे गटाची बैठक घेण्यात आली. त्याप्रसंगी आमदार रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्याप्रसंगी ते बोलत होते. तत्पूर्वी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी साडेसाती मुक्तपीठ असलेल्या शनिदेव मंदिरात जाऊन अभिषेक आणि महाआरती केली. यावेळी आमदार रघुवंशी म्हणाले, गेल्या निवडणुकीत आपल्याला अनेक उमेदवारांना थोड्याशा फरकांनी पराभव पत्करावा लागला. आपण ज्या दिवसापासून राजकारणात आलो त्या दिवसापासून शपथ घेऊन जनतेची निस्वार्थ सेवा केली. हीच परंपरा यापुढेही कायम ठेवून चालू राहील. राजकारण करीत असताना भाऊबंदकी जपणं कायम राहिला पाहिजे. आपण सर्व जातीवाद विरोधात आहोत. शिवसेनेने कधीही जातीवाद केला नाही. एखादा व्यक्ती काम घेऊन आला असता त्याला त्याची कधीही जात न विचारता सरळ हस्ते मदत केली. माणुसकी हीच आपली जात आणि धर्म असल्याचं त्यांनी सांगितलं.